हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर आज वेगळी रेसिपी आहे. वेगळी रेसिपी करत आहे मी. मी कधीच केली नाही, आज पहिल्यांदा करत आहे मी. आणि ती म्हणजे खेकडे. खेकड्याची भाजी करत आहे आज मी. आणि ते कशी करत आहे हे तुम्हाला मी सगळं डिटेलमध्ये सांगते मी. तर बघा आता कशी करते मी ते.
दाखवू रे.
हे आहे खेकडे.
हे होय, हे हे होय त्याची लंगोट.
आता आ लंगोट लंगोट असते का त्याला? बाबा खेकडे साफ करत आहेत. अनु लंगोट, दुसऱ्या खेकड्याची लंगोट. पायाला चाकू लागेल. माझा लहान मुलगा माहीत आहे का, खूप दिवसापासून म्हणत होता, मम्मी आपल्याकडे खेकडे कर, आपल्याकडे खेकडे कर. तर मला खेकडे पण येत नव्हते आणि मेन म्हणजे साफ कसे करायचे ते पण माहीत नव्हतं मला. पण योगायोगानं आई बाबा आले मुंबईवरून आणि माझ्या बाबाला पण खेकडे आवडतात आणि अन्नूला पण, म्हणून मग आम्ही आणले खेकडे. आणि बाबा म्हणत कसे साफ करतो मी ते पाहा तू, नंतर मग पुढच्या वेळेस तू साफ करशील. तर त्याच्यामुळे मी पण पाहत होती. बाबा सांगत होते असं साफ करायचं तसं साफ करायचं म्हणून. आणि ते पहिल्यांदाच बघितले मी हे साफ करताना. आणि बाबा म्हणत खेकडे काळ्या पाठीचे आणायचे आणि काळ्या पाठीचेच चांगले होतात, खूप चवदार होती त्याची भाजी. तर मग काळ्या पाठीचेच आणले. आणि माहीत आहे का त्यांना एका पावसा एकच खेकडा होता तो, तर त्याच्यामुळे मग दोन आणले आणि भरपूर झाली भाजी. आणि नांग्या पण पहा त्याच्या किती आहेत ते. आणि हे जे खेकडे आहेत ना, तर लोक माहीत आहे का तुरीच्या शेंगा वगैरे जेव्हा येतात ना शेतामध्ये, तर तेव्हा सीझन असतो या खेकड्यांचा, तेव्हा लोक खात असतात. पण आमच्या अन्नूला एवढी घाई होती ना, नाही मम्मी कर, पहिला मी टेस्टच केले नाही म्हणे खेकडे कसे असतात ते. तर म्हटलं चला जाऊ द्या, लेकरू म्हणत आहे, तर मग आम्ही घेऊन आलो. आणि हे बघा अशा प्र खूप कठीण आहे ते साफ करणं, एकदम कडक असतात ते.
आणि आमच्या आईला माहीत आहे का, खेकडे, झिंगे, बोंबील हा प्रकार आवडत नाही तिला आणि म्हणून मग तिला साफ पण करता नाही येत. त्याच्यामुळे कसं आपल्याला पण आई जर करत असली तर मग आपल्याला पण येते, जर आई करत नसली तर मग आपल्याला पण येत नाही. तर त्याच्यामुळे मग मला पण येत नाही आहे साफ वगैरे करता. तर बाबा होते तर म्हटलं चला आता बाबा पण आहेत, बाबा साफ करतील आणि आपण पण शिकू ते कसं करतात साफ कसं नाही. आई बाबा मुंबईवरून आले होते त्याच दिवशी आणि संध्याकाळी आणले यांनी खेकडे. पाच सहा महिने मुंबईलाच होते ते, आईचं ऑपरेशन झालं त्याच्यामुळे. तर पाच सहा महिन्यानंतर ते म्हणजे पहिल्यांदा माझ्याकडे आले, कारण की आईच्या ऑपरेशनमुळे आईला कसं पायऱ्या वगैरे चढताना त्रास होत होता. इथं लिफ्ट पण आहे रेल्वे स्टेशनला, लिफ्ट पण आहे आणि ते इलेक्ट्रिकच्या गाड्या पण आहेत, व्यवस्था इथे यायची. त्याच्यामुळे मग कसं इथंच उतरले ते. मूर्तिजापूरला उतरत असतात नेहमी, पण तिथं व्यवस्था नाही आहे लिफ्ट वगैरेची, तर त्याच्यामुळे ते माझ्या इथं उतरले. आणि इतक्या वर्षातून पहिल्यांदा माझ्या घरी आले ते मुंबईवरून, नाहीतर मग ते सरळ मूर्तिजापूरला जात असतात, सामान वगैरे असते भरपूर. तर तर पहिल्यांदा आले ते माझ्याकडे. चांगले साफ पण करून दिले बाबांनी आणि स्वच्छ धुवून पण दिले. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि तेल टाकलं थोडंसं आणि ते मग चांगले शिजू दिले मग. आणि ते माहीत आहे का ताईंनो, शिजले की नाही हे पण आपल्याला कळत नाही, पण थोडं म्हणजे अंदाज लावावा लागते की आता शिजले असतील म्हणून.
खेकडे आपले छान शिजले आता, हे बघा. आणि हे हे जे पाणी आहे ना, हे पाणी पण चांगलं असते बरं प्यायसाठी, खूप पौष्टिक आहे पाणी. आता आपण करूया याची भाजी खेकड्याची शिज. आता मी मसाला होऊ देत आहे छानपैकी.
नेहमीप्रमाणेच आपला मटणाचा मसाला करून घेतला. <clears throat> म्हणजे दोन कांदे, खोबरं आणि तेजपान, धने, जिरे, लसण, अद्रक अद्रक सांबार हे सगळं मिक्सरमधून काढले काढली याची पेस्ट तयार केली. आणि नंतर मग तिखट मीठ टाकलं आणि कसुरी मेथी पण टाकली होती त्याच्यामध्ये आणि तो मसाला चांगला होऊ दिला.
आणि याच्यामध्ये थोडासा गरम मसाला पण ॲड केला होता मी, तर ते थोडं स्किप झालं माझ्याच्याने, कारण की मसाल्याची कोणतीही भाजी असली ना तर त्याच्यावर कसं गरम मसाला पाहिजे, जरा वेगळी टेस्ट येते. आणि हे बघा, आणि आपली भाजी तयार झाली. थोडासा मी याच्यामध्ये रस्सा ॲड करते, म्हणजे पाणी ॲड करते मी. आधी शिजवून ठेवले होते मी, पण आपल्याला अंदाज लागत नाही त्यांना याचा शिजले की नाही. आपण मटण कसं असं हातात घेऊन बघतो, पण खेकडेला बिलकुल काही म्हणजे समजतच नाही, आपल्याला समजण्याचा मार्गच नसते की शिजले की नाही. त्याच्यामुळे मग मी फोडणी देऊन पुन्हा चांगले शिजू दिले त्याला. दहा मिनटं परत शिजू दिलं चांगलं, झाकण ठेवलं त्याच्यावर आणि नंतर मग शिजू दिलं छान प्रकारे. आणि रस्सा पण बघू शकता. आणि याचा माहीत आहे का वास वगैरे काहीच येत नाही,
मैंने तुझे पूरे दिन जीवन का मौका दिया, इतना बड़ा है।
नाहीतर फिशचा वगैरे कसा वास येते आपल्याला.
खेकडा
हा घे.
घे
मेरा फ्यूचर तेरा फ्यूचर, आप कितने भी तुम लोगों के साथ चीट करते हैं।
काय? हे
क्या अपना फ्यूचर जानना चाहते हो?
साव साव करते.
चल बीवी बता दे।
तिखट झालं का रे? टेस्ट कशी आहे?
भविष्य तो बता।
खेकडे खायचा अन्नूचा फर्स्ट टाईम होता, त्याच्यामुळे त्याला म्हणजे काहीच माहीत नव्हतं कसं खायचं कसं नाही म्हणून. तर बाबा त्याला सांगत होते की असं खा तसं खा म्हणून, कारण की पहिल्यांदा आपल्याला खाताच नाही येत ते. तर सवय असली ना तर बरोबर खाते, पण त्याला काही सवयच नव्हती, त्याच्यामुळे मग बाबा त्याला सांगत होते असं खा तसं खा म्हणून. आणि आई माहीत आहे का मच्छी फिश म्हणजे झिंगे बोंबील खेकडे हे बिलकुल आवडत नाहीत तिला, याच्या बिलकुल दूरच आहे ती. पण तरी पण नातवासाठी माहीत आहे का काढून देत आहे ते खेकडे असे तोडून तोडून त्याला सगळं काढून देत आहे.
अन्नू खात आहे आता खेकडे आणि आई त्याला साफ करून देत ते काढून देत आहे. आई माहीत आहे का फिश नाही खात, खेकडे नाही खात, काहीच नाही खात. मग ते अन्नूसाठी काढून देत आहे ते. हे बघा, अन्नू पण पहिल्यांदा खेकडे खात आहे
अरे, एक बात बता तू, पूरा घर खाली पड़ा है, ये गद्दी भी खाली पड़ी है, कहीं भी सो सकता है ना तू, तुझे इधर ही क्यों सोना है?
आणि मी पण पहिल्यांदा खेकड्याची भाजी केली, कारण की आईच्या हातचीच खाल्लेली होती आतापर्यंत. पण अन्नूचा फोर्स होता, मम्मी खेकडे कर खेकडे कर, मला काही येत नव्हते आणि साफ पण करता नाही येते आपल्याला.
अन्नू म्हणे मम्मी खेकडे कर, खेकडे कर. आणि खेकडे मला साफ पण करता नव्हते येत आणि भाजी पण करता नव्हती येत. पण योगायोगानं आई बाबा आले, म्हटलं चला आईला विचारू विचारू मी ती भाजी केली आणि बाबांनी मला मस्त स्वच्छ साफ करून दिले ते खेकडे. आणि आमची भाजी पण झाली. आता अन्नू जेवण करते. अन्नू, आवडले तुला खेकडे?
हो.
हो का रे, मजा येते खायला. <laughs> आई काढून देऊन राहिली ना, त्याच्यामुळे मजा येते.
फत्रच होतात वय. काय येते ना फत्रसाठी.
हो. आता बाबाला पण जेवण देते मी. आणि बाबाला कसं रोजची रोज सकाळी रात्री भाकर पाहिजे आणि भाकर पण केली होती मी आणि खेकड्यांसोबत. आणि अशी काही मसाल्याची भाजी असली ना तर भाकर खूप छान लागते. भाकर आणि खेकडे असा बेत होता आमचा रात्रीचा. दोन अडीच महिन्यापूर्वीच आईचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन दोन अडीच महिन्यापूर्वी झालं तरी पण आईला चालता नव्हतं येत. म्हणजे ते जॉईंटवर होतं ना, गुडघ्यावर, म्हणजे गुडघ्याची गादी वगैरे फाटली होती, त्याच्यामुळे आईला अजूनही चालता नाही येत, असं पकडून पकडून चालते. तर तरी आता बरंच कवर केलं आणि खूप काळजी घेतली माझ्या भावांनी, माझ्या वहिनींनी, दोन्ही वहिनींनी खूप काळजी घेतली आणि आता ती बरी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा ताईंनो.